नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय अवधूत गुप्ते माझ्याबरोबर आहेत. ते रंगात माखलेले आहेत, मीही रंगात मा माखलेलो आहे आणि खूप छान आज अरेंज केलेलं आहे सगळं.
एव्हरेस्ट एंटरटेनमेंट रंगकर्मी धुळवड दोन हजार पंचवीस निमित्त उपस्थित तमाम स्वागत.
काय आज मनात भावना आहेत आपल्या या सगळ्यांच्या रंगपंचमीच्या रंगोत्सवाच्या?
विशेष सहकार्य
कसं सांगू की तुमचं तारांगण आहे
हम्म.
A B K pictures, Mod Wizard Entertainment Private Limited, हो.
आणि पूर्वी जसं मासिक स्वरूपात होतं, प्रिंट स्वरूपात होतं, तिकडनं आता एक स्टेप पुढे गेलेलं आहे आणि ते इलेक्ट्रॉनिक स्वरूपात आलं.
रावण फ्युचर प्रोडक्शन आणि वेट क्लाउड प्रोडक्शन्स.
ही प्रगती होळीमध्ये पण दिसते.
बर.
लहानपणी आम्ही गल्लीत खेळायचो, बोळात खेळायचो, मग
हम्म. हम्म.
तेव्हा होळीच्या रंगात रंगायला, धुंद व्हायला आणि गुलकंदाचा आस्वाद घेण्यासाठी आपण सगळ्यांनी थोडंसं रंगमंचासमोर आलं तर अधिक सोयीचं होईल.
त्याच्यानंतर एका इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतर मित्रांच्या एखाद्याच्या घरी जाऊन रंग खेळायचो. तिकडनं आता पंचतारांकित एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये एवढी छान होळी करतोय. हे मराठी लोकांची प्रगती आहे, मराठी रंगभूमीची, नाट्य नाट्यभूमीची आणि चित्रपट क्षेत्राची प्रगती होती.
बर, तुझी लहानपणाची रंगपंचमी कुठं असायची? कोणत्या गावात वगैरे असायची का मुंबईतच असायची?
नाही नाही, मुंबईत असायची. मी मुंबईत असायचो, बोरिवलीत
बर.
नाही हरकत.
श्रीकृष्णनगरमध्ये माझी होळी असायची.
बर.
आदल्या दिवशीपासून सुरू व्हायची, दुसऱ्या दिवशी खरोखर राखी आदल्या दिवशी जी पेटवतो ती होळी,
अजून एखादी दोन गोपालजी या प्रसंगाला साजेशी. हो.
बर.
त्याची राख घेऊन एकमेकांना लावून तिथपासनं रंगांपुढे जायचो आम्ही.
बर.
असं सगळं आहे.
आणि काय म्हणजे फुगे, पिचकाऱ्या हे सगळं असायचंच का काही वेगळं?
हो हो, फुगे दरवर्षी त्याच्यावर रिस्ट्रिक्शन यायची, फुगे नाही, मग पुढच्या वर्षी रिस्ट्रिक्शन शिथिल व्हायचे, आज चालतील यावर्षी. अशातच झाली होळी.
हा.
पिचकाऱ्या आणि रंग मात्र कायम असायचे.
बर, पिचकाऱ्या काय तुला आई बाबा कोण आणायचे, काय आठवतंय?
आईबरोबर जायचो आणि आम्हीच आवडीने घेऊन यायचो.
बर. बर. आणि तू सर्वात जास्त कुणाला रंग लावलेला आहे? आठवतंय एखादी पर्सनॅलिटी आणि तुला कोणी लावलाय?
आता बघायला गेलं तर गेली वयाची ही वर्ष बघता वीस वर्ष ही आमची होळी चालू आहे, त्यामुळे सगळ्यात जास्त हे आमचे रंगकर्मी मित्र आहेत, त्यांनाच लावलेत.
बर. बर.
अवधूत वाडकर, मंदार वाडकर, अभिजित पानसे, याच सगळ्यांना जास्त रंगवलंय.
हा. बर.
असं
आणि आत्ताची होळी तुझी कशी असते, कशी सेलिब्रेट करतो आत्ताची आपण जशी आयोजित केली?
ही अशी करतोय, हा आयोजित केली तशीच वाट बघतो लोकांची, येत आहेत लोक, मजा करतो, एकमेकांना रंगवतो.
बर.
मग आपण म्हणतो त्याला बोंब मारणे जे असतं, सो सगळे रा जे काही शिव्या द्यायच्या असतात वर्षभराच्या त्या देऊन टाकतो एक एक आणि निखळ मनाने स्वच्छ अंतःकरणाने दुसऱ्या दिवशीपासनं.
<laughs> एकदाच. आणि होळी म्हटलं की खाणं आलं, पुरणपोळी आली, त्याच्याबद्दल थोडस सांग.
हो बघा, आज सगळं आहे. कचकच कांदा कापताना बोटं सुरीतनं वाचवली, बा पाहुणं जेवला काय, मटण बिटन सगळं आहे आज.
बर बर बर.
येस येस,
आणि तू तू सर्वात अ, तुला आवडलेली पुरणपोळी कुठली आणि कुणाच्या हातची?
माझ्या आईच्या हातची
बर. सर्वात बेस्ट.
सर्वात बेस्ट. आता मिळणार नाही, आई आता राहिली नाही, पण पुरणपोळीची चव कायम आयुष्याच्या शेवटपर्यंत साथ देईल.
हो, बरोबर. बर बर.
<laughs> धन्यवाद धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. फक्त मला वाटतं अवधूत एक दोन ओळी कुठल्याही होळीचं गाणं गुणगुणून दाखव.
रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे होली है. Thank you.
खूप खूप छान, धन्यवाद.